जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील नदीवरील जी धरणे आहेत ती या ठिकाणी आज क्लिअर करणार आहोत आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार. तर जरा सुरुवात करूया महाराष्ट्रातील नद्यांवरील धरणांना. बघा, महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील मुख्य दोन नद्या आहेत, पश्चिम वाहिनी नद्या नर्मदा नदी आणि तापी नदी. त्यापैकी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे महाराष्ट्रामधील? बरं, सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी तापी नदी. तर या तापी नदीची उपनदी आहे अनेर. या अगोदर आपण उपनद्या, त्यावरील शहरे ही ट्रिक्सनुसार कव्हर केली आहे. तुम्ही जर ती व्हिडिओ बघितली नसतील तर ते जाऊन अगोदर बघून घ्या, त्याचा फायदा तुम्हाला नक्की या ठिकाणी होईल. तर तापी नदीची उपनदी आहे अनेर आणि या अनेर नदीवरती तिच्या नावावरूनच आहे अनेर डॅम हे धरण आहे धुळे जिल्ह्यामध्ये. अनेर नदीवरती अनेर अनेर डॅम धरण धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. या गिरणा नदीवरती चाकणपूर हे धरण आहे. गिरणा नदीवरती चाकणपूर धरण आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. लक्षात कसं ठेवणार बघा, गिरणी असते ना गिरणी, त्यामध्ये काय फिरतं, चाक फिरतं आणि तेव्हाच दळण काय होतं, दळल्या जातं. तर गिरणी लक्षात ठेवा आणि त्याच्यामध्ये चाक असतं, म्हणजे चाकणपूर धरण गिरणा नदीवर आहे. आणि चाक आणि आपलं नाक आणि नाक, आपल्या नाकामध्ये पण बघा काही जण चाक फिरवतात, बोट असं फिरवतात गोल गोल करून, ते तसं चाक आणि आपलं नाक लक्षात ठेवा. म्हणजे चाकणपूर धरण गिरणा नदीवर आहे आणि कोणत्या ठिकाणी आहे, नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर बघूया, बघा गंगापूर धरण. गंगापूर धरण हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे आणि मुख्य जी गोदावरी नदी आहे या गोदावरी नदीवरती आहे ही गंगापूर धरण. महा देशातील पहिले मातीचे धरण, भारतातील पहिले मातीचे धरण कोणतं आहे तर ते आहे गंगापूर धरण. भारतामध्ये गंगा मानल्या जाते पवित्र आणि महाराष्ट्रामध्ये गोदावरी, त्यावरून गंगा गोदावरी म्हणजे गोदावरी नदीवर गंगापूर धरण आहे हे लक्षात ठेवा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्या हे आहे जायकवाडी धरण, त्यालाच नाथसागर असे सुद्धा म्हणतात. तर हे जायकवाडी धरण गोदावरी नदीवरच आहे. कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हे जायकवाडी धरण आहे. भंडारदरा धरण कुठं आहे तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, या अगोदर आपण थंड हवेच्या ठिकाणी क्लिअर केली, भंडारदरा हे ठिकाण अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. त्याची ट्रिक्स मी तुम्हाला अगोदरच सांगितलेली आहे. तर त्याच ट्रिक्सवरून आपण जो भंडारा आहे तो नगरामध्ये जाऊन केला, कधी केला, परवाच भंडारा केला असं आपण लक्षात ठेवा. आपल्याला भंडारा केला आपण अहमदनगरमध्ये त्या नगरात, तो कधी केलेला आहे, परवा केलेला आहे. म्हणजे प्रवरा या नदीवर भंडारदरा धरण आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. त्यालाच विल्सन बंधारा, त्यालाच काय म्हणतात, विल्सन बंधारा असे सुद्धा म्हटले जाते. नंतर बघा माजलगाव, माजलगाव धरण आहे बीड जिल्ह्यामध्ये. या अगोदर शहरे पाहताना आपण बघितलं माजलगाव म्हणजेच फणा, सिंदफणा यावरचा हा जो फणा आहे या फण्यावरती गाव बसलेला आहे, म्हणजेच माजलगाव हे शहर या सिंदफणा नदीवर आहे आणि माजलगाव धरणसुद्धा या सिंदफणा नदीवरच आहे. कुठे? बीड या जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? सिद्धेश्वर आणि येलदरी हे जे धरणं आहेत, हे सिद्धेश्वर धरण आणि येलदरी धरण ही दोन धरणे हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहेत आणि ती दक्षिण पूर्णा या नदीवर आहेत. दक्षिण पूर्णा नदीवर येलदरी आणि सिद्धेश्वर ही दोन धरणे आहेत हिंगोली जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार बघा की तुम्ही एक ए वेल लावलेला आहे. खेडेगावातील माणसं काय म्हणतात? एल म्हणतात, एल. तो एल लावला, मग तो एल काय झाला, पूर्ण असा त्यानं गोल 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 झाला, पूर्ण गोल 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 होऊन सिद्धेश्वराची मूर्तीच त्या एलापासून तयार झाली. म्हणजेच एलावरून येलदरी लक्षात ठेवा, येलदरी. आणि तो गोल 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 झाला म्हणजेच हिंगोली, आणि ती गोल गोल पूर्ण होऊन काय झाली, सिद्धेश्वराची मूर्ती तयार झाली. म्हणजेच येलदरी आणि सिद्धेश्वर ही धरणे पूर्णा नदीवर आहेत, दक्षिण पूर्णा नदीवर. पूर्णा नदी एक तापी नदीची मुख्य उपनदी आहे, ती पूर्णा आहे, पण ही कोणती आहे? दक्षिण पूर्णा नदी आहे, गोदावरीची उप-, उपनदी, आणि तिच्यावर येलदरी आणि सिद्धेश्वर ही धरणे हिंगोली जिल्ह्यामध्ये आहेत. बघा, वर्धा वैनगंगा पूर्व महाराष्ट्रातील मुख्य नद्या आहेत. दक्षिण वाहिनी नद्या मध्य प्रदेश या ठिकाणी या दोन्ही नद्या उगम पावतात. तर या नदीवरती एक गोसीखुर्द धरण आहे, गोसीखुर्द धरण, आणि ते कुठं आहे? वैनगंगा या नदीवर आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये. बघा, वैनगंगा ही जी नदी आहे ही, ही शिवनी मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावते आणि ती अशी खाली वाहत येते. ते प्रथम भंडारा जिल्हाच लागतो तिला, भंडारा जिल्ह्यामध्येच येते ती. आणि या भंडारा जिल्ह्यामध्ये सुरुवातीलाच कोणतं धरण आहे? गोसीखुर्द या नावाचं धरण आहे. त्यानंतर वैनगंगा नदीचीच उपनदी आहे गाढवी. तर या गाढवी नदीवरती इटिहाडोह, इटियाडोह हे धरण आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. असं लक्षात ठेवणार बघा, हे गाढव आहे गाढवी नदीवर, आणि डोहामध्ये जाऊन काय करतात? बुडतात. म्हणजेच डोह आणि गाढव हे लक्षात ठेवा. म्हणजे गाढवी नदीवर इटिहाडोह हे धरण आहे आणि गा गावरून गा गाढवी आणि गो गोंदिया, गागो लक्षात ठेवा, म्हणजेच गाढवी गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे इटियाडोह धरण. त्यानंतर बघू खोब्रागडी नदी आहे, वैनगंगा नदीचीच उपनदी आहे खोब्रागडी. तर या खोब्रागडीवर हे तुलतुली धरण आहे, तुलतुली धरण आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार?
तर खोबऱ्यापासून काय काढतात? तेल काढतात का नाही? मग असं लक्षात ठेवा की खोबऱ्याला चिरलंय, हे चिरोलीमधला चिरलंय आणि त्यापासून काय काढलं? तुलतुलीमधलं तेल काढलेलं आहे. खोबरा तेल आणि चिर चिरोली, गडचिरोलीमधला चिरोलीवरून चिरलं, लक्षात ठेवा. खोबरं चिरलं आणि त्यामधून तेल काढलं, म्हणजेच खोब्रागडी नदीवर तुलतुली धरण आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? त्यानंतर बघूया गंगा नदी आहे. पैन अजिंठा डोंगर रांगेमधून उगम पावणारी ही पैनगंगा नदी. या पैनगंगा नदीवर इसापूर धरण आहे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार बघा, पै पै म्हणजे पैसा आणि ही ईसामधला पै ईसा पैसा असं लक्षात ठेवा. पैसा म्हणजेच इसापूर धरण आहे पैनगंगा नदीवर, कुठे आहे? यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. आलं लक्षात? त्यानंतर भीमा नदी, तर भीमा नदीवर कोणतं धरण आहे? तर उजनी धरण आहे. उजनी धरण आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? तर सोलापूर या ठिकाणी आहे. हे कसं लक्षात ठेवणार? तर भीमाला उजळणी कितीपर्यंत येते? फक्त सोळापर्यंतच येते. भीमाला उजळणी सोळापर्यंतच येते, म्हणजे उजळणीवरून उजनी आणि सोळापर्यंतच येते म्हणजे सोलापूर. आणि कोणत्या नदीवर आहे? भीमा नदीवर आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. मग मुळशी धरण आहे, मुळा नदीवरच आहे मुळशी धरण. नावावरूनच येत मुळा मुळशी. आणि मुळा मुठा नदी कुठं आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. या मुळा मुठा नदीवरच पुणे शहर हे वसलेलं आहे, त्यावरून मुळा आणि मुळशी धरण पुणे या ठिकाणी आहे. तसेच मुठा मुठा नदी सुद्धा पुणे या जिल्ह्यामध्येच आहे. तर या मुठा नदीवर आहे खडकवासला धरण, म्हणजेच मोठा खडक असं लक्षात ठेवा, मोठा खडक. आणि मुठा नदी पुणेमध्ये आहे, यावरून खडकवासला धरण सुद्धा पुणे जिल्ह्यामध्येच आहे. आणि लक्षात. त्यानंतर ही जी मुळा नदी आहे, मुळा नदीचीच उपनदी आहे एक अंबी नदी, आणि या अंबी नदीवर पानशेत हे धरण आहे. पानशेत नावाचं धरण आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या नदीवर आहे? अंबी या नदीवर आहे. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. अंबी नदीवर पानशेत धरण पुणे, पानवरून पुणे लक्षात ठेवा आणि शेतामध्ये आंबे लावलेत असं लक्षात ठेवा. म्हणजे पानशेतमधलं शेत आणि शेतामध्ये लावलेत आंबे, म्हणजेच पानशेत धरण आंबे नदीवर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर वेळवंडी ही जी नदी आहे, भीमा नदीची उपनदी, या वेळवंडी नदीवरती भाटघर धरण आहे. भाटघर धरण वेळवंडी या नदी नदीवरती आहे पुणे जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार बघा. तर भाट म्हणजे काय? भटजी. भटजी काय करतात? म्हणतात आम्ही खूप पुण्याचं काम करतो, नेहमी आम्ही पुण्यच करत राहतो, ते लोकांचं भलं करत राहतो असं म्हणतात. परंतु एक एखादी पूजा जर घरी करायला आले तर पाच सात हजार रुपये घेऊन जातात का नाही, आणि वेळ सुद्धा वाया घालवतात. म्हणजेच भाट आलं की आपला वेळ गेला हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच भाट आणि वेळेला जोडायचं. भाट भाट जर आले तर ते आपला वेळ वाया घालवतात. यावरून वेळवंडी नदी नदीवर भाटघर धरण आहे आणि ते कुठं आहे? पुणे या जिल्ह्यामध्ये. म्हणजे पुण्याचं काम करतात असं ते भासवतात, त्यावरून पुणे पुणे या जिल्ह्यामध्येच आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे चार धरण आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. बघा, मुळा मुठावरून दोन लक्षात राहतील. मुळशी, मुळामध्ये मुळशी, मुठा नदीवर खडकवासला, मुळाचीच उपनदी अंबी नदीवर पानशेत आणि एक भाटघर धरण आहे ते वेळवंडी या नदीवर. आलं लक्षात? त्यानंतर बघूया कृष्णा नदी महाबळेश्वर सातारा या ठिकाणी उगम पावते. दोनशे ब्याऐंशी किमी एवढी तिची लांबी आहे. तर या नदीवर एक धोमखोडशी धरण आहे. कोणत्या नदीवर आहे? तर कृष्णा नदीवर आहे. ही कृष्णा नदी वाहते ते अशी, तर या सुरुवातीला इथेच धोमखोडशी धरण आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा या जिल्ह्यामध्येच आहे धोमखोडशी धरण. लक्षात कसं ठेवणार? तर बघा, कृष्ण काय करायचा? खोड काढायचा, गोपिकाची खोड काढायचा आणि धूम पळून जायचा. धोमखोडशी धरण कृष्णा नदीवर आहे आणि कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो. त्या सुरुवातीलाच तिथे सातारा जिल्ह्यामध्येच हे धरण आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर कृष्णेची उपनदी कोयना नदी ही सुद्धा महाबळेश्वर सातारा याच ठिकाणी उगम पावते आणि या कोयना नदीवर कोयना धरण आहे. कोयना नदीवर कोयना धरण, त्याला शिवाजी सागर या नावाने सुद्धा ओळखले जाते. काय सांगितली होती? कोई भी नहीं सातारा के सैनिक जैसा. आतापर्यंत तुम्हाला पाठ झाले असेल, किती वेळा सांगितले. कोई भी नहीं म्हणजेच कोई भी ना म्हणजेच कोयना, सातारे के सैनिक जैसा. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा कसे होते? त्यांच्यासारखं कोणीच नाही, म्हणजेच कोई ना छत्रपती शिवाजी जैसा. त्यावरून सातारा शिवाजी सागर सुद्धा. राधानगरी धरण आहे बघा, राधानगरी धरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. या अगोदर आपण अभयारण्य बघितले, तर राधानगरी अभयारण्य कुठं आहे? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. राधाने कोल्ह्याला पाहिले असं आपण ट्रिक्स घेतली होती. तर त्याच राधानगरी अभयारण्यावरून राधानगरी धरण आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आणि ते कुठं आहे? तर पंचगंगा नदीमधील ही जी आहे भोगावती नदी, या भोगावती नदीवरती हे राधानगरी धरण आहे. बघा, कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती या पाच नद्या म्हणून ही पंचगंगा नदी ब बनते आणि पंचगंगा नदी ही कोल्हापूरची जीवनवाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. तर यापैकी जी भोगावती ही जी नदी आहे, या भोगावती नदीवरतीच राधानगरी धरण आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात?
त्यानंतर हे जे तिल्लारी आहे, तिल्लारी धरण हे तिल्लारी नदीवरतीच आहे. बघा, हिरण्यकेशी, घटप्रभा, ताम्रपर्णी, तिल्लारी ह्या ज्या नद्या आहेत ह्या कोल्हापूरमध्येच, कोल्हापूर या जिल्ह्यामधीलच नद्या आहेत. तर त्यापैकी तिल्लारी ही जी नदी आहे या तिल्लारी नदीवर तिल्लारी धरण आहे, नावावरून लक्षात राहील. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे नद्यांवरील जी महत्त्वाची धरणं आहेत ती आपण या ठिकाणी अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने बघितली आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.